आज महाराष्ट्रात कोकणाचा नेता ही ओळ आली की प्रत्येकाच्या मुखी एकच नाव येतं, ते म्हणजे नारायण राणे. वयाच्या अवघ्या सोळाव्या वर्षी शिवसेनेत सामील झालेला एक साधा कार्यकर्ता ते महाराष्ट्र राज्याचा कर्तृत्वमान मुख्यमंत्री ही राणे साहेबांची अजरामर कारकीर्द उभ्या महाराष्ट्राने पाहिली आहे. तसेच आजवर लोकसेवेची दहा महत्वाची पदं भूषवून थेट केंद्रीय मंत्रिपदाला गवसणी घालण्याची किमया आपल्या लाडक्या दादांनी स्वकर्तृत्वावर केली. या यशामागे एकच गोष्ट होती, ती म्हणजे तळागाळातल्या लोकांपर्यंतचा दांडगा संपर्क, त्यांच्या पाठीशी भक्कम उभं राहणं. कोकण म्हटलं की राणे साहेब हे समीकरण काही असंच घडलं नाहीये. एकेकाळी हाल अपेष्टा सोसणारा, आर्थिकदृष्ट्या कमकुवत असणारा सिंधुदुर्ग जिल्हा आज थेट भारतातील पहिला पर्यटन जिल्हा म्हणून घोषित होऊन इतिहासात कोरला गेला, ते फक्त आपल्या लाडक्या राणे साहेबांमुळेच. इतकंच नाही तर कित्येक राजकीय नेत्यांनी कोकणातील तरुणांना रोजगाराचं आमिष दाखवलं, मात्र अनेक तरुणांना राणे साहेबांनी स्वतःच्या प्रयत्नांच्या जोरावर मुंबईसारख्या शहरात रोजगार मिळवून दिला आणि हक्काचं अस्तित्व दिलं, याला इतिहास साक्षी आहे. याशिवाय केंद्रात मंत्री झाल्यानंतर आपल्या दादांच्या प्रयत्नातून नौदलाचा स्थापना दिवस हा आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात साजरा झाला. यावेळी संपूर्ण सिंधुदुर्गवासियांनी माननीय पंतप्रधानांच्या उपस्थितीत भारतीय नौदलाची ताकद अत्यंत जवळून अनुभवली. त्याचप्रमाणे शिक्षणाचं महत्त्व आणि आरोग्याचं महत्त्व ओळखून सिंधुदुर्गात महिला भवन आणि याशिवाय मेडिकल कॉलेजची यशस्वी उभारणी नारायण राणे साहेबांच्या प्रयत्नांमुळे झाली. कोकणी माणसाच्या हक्काचा मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग, या महामार्गाचं सिंधुदुर्ग जिल्ह्यातील काम हे नारायण राणे साहेबांच्या जोरकस प्रयत्नांमुळे शक्य झालं. इथे बाळासाहेबांचा खरा वाघ कामातून जनतेला दिसला. असा कुशल स्वाभिमानी नेता आपल्या कोकणाला लाभला हे खरोखरच भाग्य म्हणावं लागेल. एक दूरदृष्टी असलेला स्वाभिमानी राजकारणी, निष्ठावंत कार्यकर्ता पुन्हा होणे नाही. आज कोकणाला खऱ्या अर्थाने गरज आहे याच कणखर नेतृत्वाची, ज्याने खऱ्या अर्थाने जगाला कोकणाची ताकद दाखवली. आज माननीय पंतप्रधान श्रीयुत नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वात झालेले बदल संपूर्ण जगाने पाहिलेत. आता त्यांच्या दूरदृष्टीच्या नेतृत्वाला अधिक मजबूत करण्यासाठी एक भारतीय सुजाण नागरिक म्हणून त्यांच्या मागे भक्कमपणे उभे राहूया आणि एकजुटीने भाजपाच्या चिन्हावर शिक्कामोर्तब करूया. देशाच्या आणि कोकणाच्या भवितव्याला घडवूया आणि महायुतीचे अधिकृत उमेदवार श्रीयुत नारायणराव राणे यांना बहुमताने विजयी करूया. आता विकासाचं एकच द्वार, अब की बार चारसो पार.